नमस्कार आणि बातमीपत्र सगळ्यांचं मी स्वागत करते. बातमी मुंबई इथून पाहूया. गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्र पोलीस विभागाच्या वतीने तसेच मध्य रेल्वेच्या वतीने प्रवासादरम्यान अंमली पदार्थ सेवन व वाहतुकी विरोधी कारवाई करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून शासकीय रेल्वे पोलीस व मध्य रेल्वे विभागाच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई स्थानकावर संयुक्तरित्या अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान राबवण्यात आलं आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आजच्या काळात माणसाला अंतर्बाह्य पोखरणाऱ्या अंमली पदार्थांची यादी सतत वाढतच आहे. सर्व प्रकारचे मद्य, सर्व तंबाखूजन्य पदार्थ ही तर परिचित मादक द्रव्य आहेत, परंतु अफू, गांजा, चरस या पूर्वीपासून वापरत असलेल्या अंमली पदार्थापासून ते अलीकडच्या कोकेन, हेरोईन, ड्रेफिडम आदी अंमली पदार्थ प्रवासादरम्यान सेवन करणे अथवा रेल्वे प्रवासात वाहतूक करण्याविरोधात शासकीय रेल्वे पोलीस व मध्य रेल्वे विभागाच्या रेल्वे सुरक्षा दल असून याचाच एक भाग म्हणून मध्य रेल्वेच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई स्थानकावर शासकीय रेल्वे पोलीस विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी कटरे यांच्या मार्गदर्शनामध्ये अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान राबवण्यात आले आहे. यावेळी पोलीस निरीक्षक रवींद्र शिवरामवार व मध्य रेल्वे विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने प्रवाशांना अंमली पदार्थ विरोधात माहिती देण्यात आली.
नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो आणि CSMT railway police Thane येथे दोन्ही मिळून संयुक्तिक जो ड्रग्सच्या बाबतीत आहे ते संयुक्तिक अभियान राबवलं आहे. जे रेल्वे प्रवासी आहेत त्यांना समुपदेशन करण्यात आले आहे की की या ड्रग्सच्या सेवनामुळे की मनुष्याची काय हानी होऊ शकते आणि त्यातून सामाजिक प्रश्न कसे निर्माण होऊ शकतात किंवा समाजाची कशी ऱ्हास होऊ शकतो याबद्दल समुपदेशन करण्यात आले. तसंच हे ड्रग्सच्या बाबतीमध्ये जर कुठं रेल्वे प्रवाशांच्या प्रवासादरम्यान त्यांना माहिती मिळाली किंवा त्यांना जर वाटलं की बाबा हा यामध्ये ड्रग आहे किंवा याचा प्रवास आहे किंवा इथं ट्रान्सफर होत आहे किंवा ह्याचं अशी जर गोपनीय माहिती मिळाली तर त्यांनी तात्काळ रेल्वे प्रवाशांनी रेल्वे पोलिसांना माहिती द्यावी. त्याच्यावर योग्य ती सकारात्मक आणि इफेक्टिव्ह कारवाई आपण तात्काळ करून घेऊ.
सर, जर बघितलं तर ड्रग्सचं प्रमाण अल्पवयीन मुलांमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. आपण आंतरवाहिनीच्या माध्यमातून काय संदेश देऊ इच्छिता?
बरोबर आहे तुम्ही जे विचारलेला प्रश्न. आजच्या काळामध्ये बघितलं तर लहान मुलं किंवा अल्पवयीन मुलं कॉलेजचे असेल किंवा बाहेर कॉलेज व्यतिरिक्त बाहेरचे असेल, कामगार वगैरे असेल, ते हे मोठ्या प्रमाणामध्ये सेवन करत असल्याचे असं जाणवत आहे किंवा निदर्शनास येत आहे. ह्याच्यामध्ये हा एक सामाजिक प्रश्न आहे. हा एका एका कुटुंबाचा किंवा एका व्यक्तीचा नाही. ह्याच्यामध्ये सर्व समाजाच्या व्यक्तींनी एकत्र येऊन आपली मुलं काय करतात, काय शिकतात आणि ते कुठं त्यांचं दैनंदिन वेळ जास्त घालवतात आणि त्यांचे बॉडी लँग्वेज काय घरी आल्याच्या नंतर, हे आपल्या आईवडिलांनी ती तपासायला पाहिजे आणि जर त्याच्यामध्ये बदल दिसत असेल तर वेळीच आईवडिलांनी मुलांकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. ते
अशा जे अल्पवयीन मुलं काही गाड्यांमध्ये पण सेवन करताना दिसतात, अशांवर आळा घालण्याकरता आपण काय पथक नेमणार किंवा काय कारवाई?
एका पोलिसांकडून तर नेहमी सतत ही चांगले काम केले जाते आणि असे जर कोणी अपप्रवृत्तीचे जे लहान मुलं अल्पवयीन असतील तर त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्या आईवडिलांकडे एक सपूर्ण केलं, समुपदेशन केलं जातं आणि जर आईवडिलांकडून जर होत नसेल तर आपण त्यांना योग्य ते कायदेशीर प्रोसिजरमध्ये त्यांना त्याच्यापासून प्रवृत्त होण्यासाठी काही दिवस आपण सुधारगृहामध्ये देखील आपण त्यांना ठेवतो, तेव्हा ते जेणेकरून भविष्यातली ही पिढी जी आहे तर ही बिघडू नये आणि त्यांचा सुधार व्हावा म्हणून आपण सतत कायदेशीररित्या चौकटीत बसून ती कारवाई आपण नेहमी सातत्याने पोलीस, महाराष्ट्र पोलीस करते. ते लोहमार्गाच्या अखत्यारीत जर असेल तर आपण त्यावेळेस ती तात्काळ आपण ती कारवाई करत असतो तत्परतेने.